तुम्ही काय कागदावर आपले लिहून आणा ना, मग आठवं प्रकरण आहे, मग किती श्लोक म्हटले पाहिजे झालेले आहे ना तुमचे. एखाद्या कागदावर ते काय करायचे लिहून आणायचे. रोज म्हटल्यानंतर ते पुढे काय होऊन जातात, पाठ होऊन जातात. जे प पंचदशी झाली ना चौथ्या वर्षी ते ते पंधराही श्लोक म्हणायचे किती. त्याच्यामुळे काय झाले, एखाद्या कीर्तनामध्ये पंचदशीचा श्लोक म्हटला तर लोकांना वाटत असते काय काही का एक तरी श्लोक कुठं आहे ते कुठंच कोण ते कुटस्थ दीप कशा करताय. तर सतचे पाच प्रश्न, दीपाचे पाच प्रश्न आणि आनंदाचे पाच प्रश्न. तत्वविवेक, भूतविवेक, कोशविवेक, द्वैतविवेक, तत्वविवेक असे सत शब्दाचे पाच प्रकरण आहे. आणि पुढे चित्रदीप, हे कोणते कुटस्थ दीप, ध्यानदीप, नाटकदीप आणि पुढे आनंदाचे पाच पाच प्रकरण आहे. तर हे सर्व कशा करता चाललेलं आहे. काल आपल्या याच्यापर्यंत झालेलं होतं बघा. ज्याप्रमाणे आणखी भिंत असते, ती भिंत दोन प्रकाशाने प्रकाशित केल्या जाते. एक कोणता प्रकाश, सूर्याचा प्रकाश, आणि दुसरा कोणता, आरशामधून पडलेला कडबसा. तेव्हा भिंतीवरती किती प्रकाश आहे? दोन प्रकाश. तसा आपला शे देह दोन प्रकाशाने प्रकाशित जातो. एक कुटस्थाचा प्रकाश आणि दुसरा आभासाचा प्रकाश आहे. दिष्ट जीवेन भाष्यते असे दोन प्रकार. खादित्य दीपिते कुड्डे दर्पणादित्य दीप्तिवत कुटस्थ भासितो देव दिस्त जीवेन. जशी भिंत दोन प्रकाशाने प्रकाशित केल्या जाते त्याप्रमाणे आपला देह दोन प्रकाशाने, म्हणजे ज्ञानरूपी प्रकाश घ्यायचा. कोणता घ्यायचा? कारण ज्ञान आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा प्रश्न. म्हणलं हे कशावरून आपण आम्हाला तर फक्त कडवसात एवढा दिसतो, सामान्य प्रकाश दिसत नाही. त्याच्याकरता हा दुसरा श्लोक आहे बघा. अनेक दर्पणादित्य जरी असले तरी त्याच्या संधीमध्ये सामान्य प्रकाश असतो. दोन प्रकाश आहे की नाही, एकडी हा प्रकाश आहे, मध्यंतरी जो दिसतो तो कोणाचा प्रकाश आहे? कुटस्थाचा.
इतरा व्यज्यते तासामभावे प्रकाशते. हे कडवसे जरी आणि बाजूला केले तरीसुद्धा सामान्य प्रकाश जसाच्या कडवसे बाजूला केल्यानंतर भिंतीवरती जो सामान्य प्रकाश आहे तो प्रकाश कोणाचा आहे? ज्याचा आहे त्याला कुटस्थ असं म्हणतात. चिदाभास विविच्यताराम अनेक दियामसो संधीम दियामभावच्च भासयन प्रविवेच्यताम. तेव्हा ते आणखी कडवसे त्याचप्रमाणे बुद्धी बुद्धीमध्ये पडलेला आभास दियाम आणि या दोहोमधली संधी या सर्वांना कडवसे बुद्धी त्या संधी ज्याच्याकडून प्रकाशला जात असते त्याचं विवरण म्हणजे त्या कुटस्थाचं विवरण आम्ही करणार आहोत. तो कुटस्थ याच्याहून भिन्न आहे. तिसरा श्लोक आणि चौथा श्लोक म्हणला हे ज्ञान होत असते ते ज्ञान तर वेदांताची प्रक्रिया त्याच्यामध्ये कोणतंही ज्ञान होण्याकरता अंतःकरणाची वृत्ती विषयापर्यंत जावी लागते आणि ती वृत्ती विषयापर्यंत पदार्थाच्या आकाराची होते आणि त्याच्यामध्ये असलेली जी वृत्ती असते ना ती अज्ञानाच्या आवरणाचा काय करते, भंग करते आणि त्या वृत्तीमध्ये असलेला चिदाभास आपल्याला काय करून देतो, ज्ञान करून देतो. त्याच्याकरता चौथा श्लोक घटैकाकार दिसता चित घटमेव भासे घटस्य ज्ञातता ब्रह्मचैतन्य भासे. म्हणून घटाकार आणि चित ते अंतःकरणाची वृत्ती ज्ञानकालामध्ये कोणाच्या आकाराची होते? त्यांना घटाच्या आकाराची होते. नाही का लक्षात होते? तिची वृत्ती आहे आवरणाचा भंग करते त्यावेळेला कोणाच्या आकाराची होते ती? त्या पदार्थाच्या. घटाएकाकार चित, तेव्हा जी वृत्ती घटाच्या आकारी त्या वृत्तीमध्ये चिदाभास असतो. काय असतो? आणि म्हणून घटाचा आपल्याला काय होते? ज्ञान होत असते. घटस्य ज्ञातता ब्रह्मचैतन्य. मग आता ज्ञान जरी झालं तरी ज्ञानाचे प्रकाशन व्हावं लागते. त्याला आणि निगेटिव्ह पॉझि पॉझिटिव्ह असं म्हणतात. फोटो काढतात ना, मग त्याचा कोणता होते पहिलं निगेटिव्ह, पुढे दुसऱ्यांदा काय होते? हे तुमची लाईन असते ना निगेटिव्ह पॉझिटिव्ह, एका तानातून निगेटिव्ह दुसऱ्या यातून. त्याप्रमाणे घट आहे असं ज्ञान झालं त्याचं पॉझिटिव्ह होण्याकरता ब्रह्मचैतन्याची आवश्यकता असते. म्हणून पदार्थाचं ज्ञान आभासाकडून होते आणि त्या ज्ञानाचंही ज्ञान ब्रह्मचैतन्याकडून होते. पुढे पाचवा अज्ञातेत्वेन ज्ञातो यम घटो बुद्धिउदयात पुरा ब्रह्मणे परस्तास्तु ज्ञातत्वं न ज्ञातत्वं ज्ञप्तशोभिधा अज्ञातत्वेन ज्ञातोयम घटो बुद्धी. अशा आता आपल्याला काही घटाचं ज्ञान आहे का? कारण तद्विषयक बुद्धी नाही आपल्या ठिकाणी. म्हणजे वेळेला एखाद्या पदार्थाचं ज्ञान होत असते, त्या वृत्तीचा संबंध यावा लागते. कशाचा? तुम्हाला विचारसागरामध्ये चौथ्या तरंगामध्ये गेलं आहे त्या ज्ञानकालामध्ये. कारण वृत्तीचा आणि विषयाचा संबंध येऊन तरच आपल्याला ज्ञान, जोपर्यंत वृत्तीला विषयाचा संबंध येत नाही तोपर्यंत ज्ञान. तर नाही का त्याच्यावर ज्ञान दिलेलं आहे तुम्हाला. एक पोरगा आपला तो बापाला बोलावण्याकरता आला, म्हणलं बाबा आई बोलावते की तुमची मिसेस काय करते? पण तो काय कशात गुंतलेला होता? खेळात गुंतलेला होता ना. पण जरी मुलगा आला आणि पुन्हा आणखी तो सांगतो, म्हणलं तुम्हाला बोलावते, पण याला काही नाही त्याचा का ज्ञान नाही, त्याची वृत्ती कुठं गुंतलेली आहे? खेळामध्ये. पुढे खेळ खेळ काय झाला, संपला. आणि मग विचारतो, म्हटलं बाळो केव्हा आला होता तो? घ्या आता. नाही काय आतापर्यंत काय भूत उभं होता का त्यावेळेला त्या याच्याशी विषयाचा काय नव्हता, वृत्तीचा काय नव्हता. वृत्तीचा आणि विषयाचा संबंध येऊन जे ज्ञान होतं त्याला प्रत्यक्ष ज्ञान म्हणतात. जोपर्यंत वृत्तीचा संबंध येत नाही तोपर्यंत ज्ञान होऊ शकत नाही. वाद्ये वाजती परिनायके करी श्रवण कृष्ण वेणुगीत. ऐका, वाद्य वाजून झाले पण वृत्ती कुठं आहे? पण त्यांना वाद्य वाजवणे सुद्धा त्याचं काय नाही, ज्ञान नाही. त्याच्याकरता श्लोक आहे. म्हणून बुद्धीचा उदय उदय व्हावा लागतो. ज्ञातत्वेन ज्ञातोयम घटो बुद्धिउदयात पुरा. बुद्धीचा उदय होण्याच्या पूर्वी घट अज्ञातत्वाने ज्ञात होता. ब्रह्मणे उपरसातु ब्रह्मा ज्ञातत्वेन अत्यसंविधा. ब्रह्मणी हे उपरदाष्ट म्हणजे परमात्म्याचा आणि संबंध येता बरोबर, ब्रह्माचा संबंध येता बरोबर तो घट ज्ञातत्वेन भिदा, ज्ञातत्वाने ज्ञान होता. अगोदर वृत्तीचा संबंध आला, घट आहे एवढं ज्ञान झालं. काय आलं? निगेटिव्ह झालं. पुढे काय व्हावं लागते? मग ते घट आहेत, पण पुन्हा आणखी मी घट जाणला याचं ज्ञान होण्याकरता ब्रह्मचैतन्याची काय, म्हणजे कोणत्याही पदार्थाला आभासाची ब्रह्मचैतन्याची काय आवश्यकता आहे. बुद्धीचा उदय होण्याच्या पूर्वी घट आपल्याला अज्ञात होता. आहे का नाही? आता जगामध्ये पुष्कळशी ज्ञान आहे, आपलं ज्ञान आहे का त्याचा? मग ज्ञान होते कालामध्ये बुद्धीचा काय येतो? <clears throat> संबंध येत असतो. <clears throat> जोपर्यंत बुद्धीचा संबंध येत नाही तोपर्यंत ज्ञान होत नाही. बुद्धिउदयात पुरा ज्ञातत्वेन ज्ञातोयम घटा. घटापूर्वी अज्ञान होता, पुढे आता ज्ञान झालं. घट नावाची वस्तू. आणि ब्रह्मेने परतस्तु ज्ञातत्वेन भेटे. पुन्हा आणखी घट आहे एवढ्या घटाला मी घट रूपाने काय केलं, जाणलं. एवढ्याकरता ब्रह्मचैतन्याची काय असते, आवश्यकता असते. आहे ना, चेतन स्वरूपच आहे. त्याप्रमाणे या दोनमधला फरक, पहिला बुद्धीचा संबंध यावा लागतो आणि दुसरा मग ब्रह्मचैतन्याचा संबंध यावा लागतो. पुढे चिदाभासांतर्दिवृत्तिर्ज्ञानम लोहांत कुंतवत ज्ञाज्ञमज्ञान एताभ्याम व्याप्त कुंभोद्भिदोच्यते. ज्ञान ज्ञान म्हणजे काय तर या श्लोकामध्ये आणखी संबंध देऊन सांगतात. जेव्हा हे चिदाभास दिवृत्ती ज्ञानम दृष्टांत दिलाय लोहांत कुंतवत, भाला असतो की नाही असं. आणि ते भाल्याला एक वेळूची काय असते, काठी असते, आणि मग टोकावर काय असते, असे धारण काढलेली असे हे असते. ते महाराणा प्रतापसिंह आहे ना, त्याचे फोटो पहा, त्याच्यामध्ये आहे. आणि तो धा त्याला लोखंडाची काय असते, आरू असते आहे. ते तिकडच्या भागाला सुद्धा तुतारी म्हणतात ना, त्या तुतारीला लाकडाचीच असते ती, बासड्याची, पण असं आरू असते बघा. आणि एखादा बैल नाही चढला दान करता रक्ताची चिरकांडी निघते. ते गाडगे महाराजांनी फार सुंदर काम केलं. हे जे बैलाला लोखंडाच्या आरूनं काय करत होते, टोचत होते ना शेतकरी लोक, ते त्याच्यातून काढलं आणि साठ सांगितलं. काय साठ असतो ना त्याच्यावर हे करा, असं साठ असतं. इकडचे लोक तुतारी नाही वापरत, काय वापरतात, साठ वापरा. मग त्याच्याकरता त्यांनी काय म्हटलं, तर बैलाला तुतारी मारतोच, मग त्यांना काही दुःख होते. आणि तुझ्या नातवाचं जर डोकी करायची असली, थोडं लागलं तर मग तो आजोबा नाव्यावर ते काय होतं, मग रागवतो. हे बघा, कोणाची डोकी करते, ते लहानसं पोर असते आणि त्याची डोकी कोण करते, नवी. आणि थोडंसं लागलं बिगलं तर जो आजोबा रागवतो, हाणको म्हटलं तुला.
नातवाला थोडं लागलं तर म्हाताऱ्याला काय होत नाही, सहन होत नाही. आणि बैलावर ते आर मारत होतं. मला त्यावेळेला तुला कशी लाज वाटत नाही, हे कार्य करून गेलं गाडगे महाराज. त्यांच्या कीर्तनामध्ये हेच विषय आहे बरं का. पांगळ्या माणसाला काय द्या, आश्रय द्या, उघड्याला काय द्या, नाही का, भुकेलेल्या माणसाला काय द्या, नऊ काय मिळालं नाही. हे धर्मशाळा आहे ना नक्षत्र, याचं पहिलं कारण कोण आहे? गाडगे महाराज. पूर्वी कुठं धर्मशाळा होत्या नाही सगळं जाऊ द्या. म्हणतात अभंग त्याला चांगलं जे कारण झाले त्याची म्हणे जो तोची साधू ओळखावा. कशाकरता चालला होता हा श्लोक चालला होता सवा श्लोक ना. मग जसं ते आणखी नाही का तुमचा वेळूचं काठी असते, त्याला जसं आणखी टोक असतो, त्याप्रमाणे चिदाभास अंतर्देह वृत्ती ज्ञानम, बुद्धीच्या ठिकाणी असलेला चिदाभास, त्या चिदाभासालाच काय म्हणतात मग ज्ञान. चिदाभास हा किम स्वरूप आहे? तुम्हाला गेलं ना सहाव्या प्रकरणात, सातव्या प्रकरणामध्ये, विचारसागरामध्ये आहे का नाही? ब्रह्मचैतन्याचा बुद्धीमध्ये जो आणखी प्रतिबिंब पडते त्याला काय म्हणायचं? आणि त्या चिदाभासाच्या अवस्था सांगितल्या, सात अवस्था वगैरे. एक चिदाभास आपल्याला काय करावा लागतो? मग बुद्धीच्या ठिकाणी त्या चिदाभासाला ज्ञान म्हणतात. काय म्हणायचं? ज्ञान म्हणायचं. त्या बुद्धीमध्ये जे आणखी प्रतिबिंब पडते त्याला चिदाभास म्हणतात. बुद्धी, बुद्धी अधिष्ठान आणि चैतन्याचा बुद्धीमध्ये पडलेला त्याला काय म्हणतात? चिदा. त्या चिदाभासाला ज्ञान म्हणायचं. काय म्हणायचं? जाड्यम येतात, जाड्यम अज्ञानम, त्याच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे क्रिया नाही, स्फूर्ती हीनत्व आहे का? काही क्रिया आहे का? एखादा घाट असतो तो कोणी जाण्या येण्याचं कार्य करीत असतो का? त्याला स्फूर्ती रहित आहे. जडाच्या ठिकाणी स्फूर्ती असते का? चलनवलन असते का? माणूस ऐकायला जरी बसला तरी इकडून असा करतो, इकडून असा करतो, आणि घट काय करत असतो, पुस्तक काय करतो, इकडून असा. माणूस हालचाल करतो का पुस्तक हे हालचाल करतो? पुस्तक किंवा स्वरूप आहे, जड स्वरूप आहे. आणि माणूस कसा आहे? मग क्रिया जी असते कोणाच्या ठिकाणी असते? जडाच्या ठिकाणी कुठं क्रिया असते का?
त्याचं तसंच आहे. म्हणून जाड्यम अज्ञानम, म्हणून अज्ञान हे जडस्वरूप आहे. आणि द्विधा कुंभ तदोच्यते. अशा रीतीने अनेक दोन प्रकार आहेत. द्विधा नाही का, चैतन्य अज्ञान एताभ्याम व्याप्ता कुंभ द्विधोच्यते. दोन प्रकाशाने आणखी कुंभ प्रकाशित केला जातो. पहिला प्रकाश कोणता आहे तो मागावून पहिला आहे का रे, आभासाच्यामुळे काय करतं, घट आहे. आणि पुढे ब्रह्मचैतन्य काय करते, त्याचं तुम्हाला घट घटरूपाने काय करून देते. म्हणून कुंभ किती प्रकाशाने व्याप्त आहे? दोन प्रकाश. म्हणून एक आभासाचा प्रकाश आणि एक चैतन्याचा प्रकाश. आणखी पुन्हा क्रमाक्रमाने याचं काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. त्याचा विचार अधिक आहे. नाही, एक सातवा प्रकाश, एक सातचा आकडा चांगला आहे. घेऊन अज्ञातो ब्राह्मणा भास्य ज्ञातच कुंभ तथा न किम ज्ञातत्व जननेव चिदाभास परीक्षया. अज्ञातो ब्राह्मणा भास्य ज्ञातच कुंभ तथा न किम. तेव्हा ज्ञातच कुंभ तथा न अज्ञातो ब्राह्मणा भास्य, ज्या अर्थी घटाचं ज्ञान नाही त्याचं अज्ञान आहे, त्या अज्ञानाचे प्रकाशन कोण करतो? चिदाभास करतो. हे पण मला घटाचं काही नाही, ज्ञान नाही आहे का नाही, याचे प्रकाशन कोण करतो? चिदाभास. मी मूर्ख आहे याचे क प्रकाशन कोण करतो? चिदाभासच. आणि माझा मूर्खपणा गेला याचे प्रकाशन कोण करतो? चिदाभास. म्हणजे अज्ञानाचे प्रकाशन कोण करतो? चिदाभास. आणि पुढे ज्ञानाचे प्रकाशन कोण करतो? हे बा, अज्ञातो ब्राह्मणा भास्य ज्ञातच कुंभंतर. अज्ञातो ब्राह्मणा भास्य, जे अज्ञानाचं प्रकाशन ब्राह्मणा म्हणजे ब्रह्मचैतन्याकडून जाते. ज्ञातच किंमत, ज्याला अज्ञानाचं प्रकाशन करता येते त्याला ज्ञानाचं प्रकाशन करता येत नाही का? मग अज्ञानाचे प्रकाशन करतो आणि पुढे ज्ञानाचे काय करतो? मला काही कळत नाही याचे प्रकाशन कोण करतो? आणि मला कळायला लागलेलं आहे याचे प्रकाशन करतो. मला भूक नाही याचं प्रकाशन कोण? मला आमची भूक निवृत्त झाली याचे प्रकाशन कोण करतो? ज्ञान आणि अज्ञान या दोहोचे प्रकाशन कळावं लागत असते ना माझा. एखादा माणसं नाही का तुमच्या गीतेमध्ये सुद्धा नाही का, पहिल्या याच्यामध्ये अर्जुन अज्ञानी आहे पण त्याला आपल्या अज्ञानाचं काय नाही ज्ञान, माझंच खरं आहे म्हणतो. काय म्हणतो? न योत्स्यति गोविंद तूष्णीं भव, मुळीच युद्ध करणार.
आणि मग पुढे त्याला कळून चुकलं थोडं ज्ञान, आपलं काहीतरी चुकलं असलं आणि ज्या अर्थी तो हे करतो. म्हणून मग भगवान म्हणतात आता आपल्याला आपण जे सांगू ते याला कळेल. नाही कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेता यच्च ते यतनुसार तत्. आता त्याला आपल्या अज्ञानाचं काय झालं? पहिला याच्यामध्ये निश्चित धर्मच होता कशात, आता कशात आला? संशयात आला. आपलं काहीतरी चुकत असलं पाहिजे, आपल्या अज्ञानाचं आपल्याला काय झालं? दृष्टांत इथे आणि सांगितलं. म्हणून अज्ञात ब्राह्मणाभासो ज्ञात, जे ब्रह्मचैतन्य अज्ञानाचं प्रकाशन करते ते ज्ञानाचं प्रकाशन करणार नाही का? ज्ञातत्व जनने एव चिदाभास. म्हणलं मग चिदाभास का करत नाही? चिदाभास फक्त काय करतो? काय करे घट आहे एवढं ज्ञान करून देतो. काय करून देतो? आणि पुढे मग निगेटिव्ह झालं तर पॉझिटिव्ह कोण करते? ब्रह्मचैतन्य. मग मला ज्ञानाचं काय झालं? ज्ञान झालं. हे पहिलं चिदाभासाने दोन्हीचं काम आहे ना, एक चिदाभास आणि ब्रह्मचैतन्य. चिदाभास काय करतो? त्या वस्तूचं ज्ञान करतो. आतापर्यंत आपल्या डोक्यामध्ये घट नव्हता, आता घट आहे असं ज्ञान झालं हे चिदाभासामुळे. आणि मी घटाला घटारूपाने जाणलं हे ब्रह्मचैतन्य. म्हणून बाह्य पदार्थ ज्ञानाकरता दोहोची आवश्यकता असते, एक ब्रह्मचैतन्य आणि चिदाभास. आणखी पुढे आणखी क्रमाक्रमाने काय आहे त्याच्यावर त्याचा आक्षेप घेतला आहे. म्हटलं तुमचा चिदाभास कशाला पाहिजे? बुद्धी असताना बुद्धीच काम करते. बीच में मेरा चांद भाई आहे, तुमचा चिदाभास कशाला हवा आहे? असा पुढे प्रश्न करून त्याचं उत्तर द्यायचं आहे. त्याचा विचार कधी करू मग?